तीन जून ते आठ जून दरम्यान बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर जनावरांचा बाजार बंद ठेवण्याचे सर्व कृषी बाजार समितींना आदेश. राज्य गोसेवा आयोगाने दिले आदेश. सात जून रोजी बकरी ईद हा सण साजरा राज्यामध्ये साजरा होणार आहे. त्यामुळे तीन जून ते आठ जून दरम्यान बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर जनावरांचा बाजार बंद ठेवण्याचे आदेश राज्य गोसेवा आयोगाने राज्यातील सर्व कृषी बाजार समित्यांना दिले आहेत. राज्य गोसेवा आयोगाने प्रसिद्धी पत्रकाद्वारे सर्व कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतींना कळवले आहे की या सणासाठी मोठ्या प्रमाणावर जनावरांची कत्तल, कुर्बानी करण्यात येते. महाराष्ट्र प्राणी रक्षण अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव दिनांक चार मार्च दोन हजार पंधरा पासून राज्यामध्ये संपूर्ण गोवंश हत्याबंदी कायदा लागू करण्यात आला आहे. या सुधारित अधिनियमाप्रमाणे गोवंशांची कत्तल करण्यासाठी मनाई आहे. तसेच या अधिनियमातील कलम पाच अ अन्वये गोवंशाची कत्तल करणे, कत्तलीसाठी वाहतूक करणे, कत्तलीसाठी निर्यात करणे, कत्तलीसाठी खरेदी विक्री करणे, कत्तलीकरिता विल्हेवाट लावणे, गोवंशाचे मांस ताब्यात ठेवण्यास आणि राज्याबाहेर कत्तल केलेल्या गोवंशाचे मांस ताब्यात ठेवण्यास सक्त मनाई आहे. त्यामुळे बकरी ईद सणाच्या पार्श्वभूमीवर नजीकच्या आठवड्यात तीन जून ते आठ जून दरम्यान आपल्या जिल्ह्यातील विविध गावांमध्ये गुरांचा बाजार भरणार नाही याची दक्षता घ्यावी, असे आदेश बाजार समिती सभापतींना राज्य गोसेवा आयोगाच्या वतीने देण्यात आले आहेत.